नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नाशिक, तेवीस मार्च. नाशिक जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण भागात सेवा देत असताना अधिकारी कर्मचारी हे उत्कृष्ट काम करत असताना अशा उत्कृष्ट काम करणारे अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी यांच्या कामाची माहिती इतरांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने कॉफी विथ सीईओ उपक्रमाच्या आजच्या भेटीच्या शिक्षण विभाग आणि महिला व बालविकास विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमात शिक्षण विभागातील उपस्थित मुख्याध्यापक निवृत्ती तळपळे, विस्तार अधिकारी भाऊसाहेब सरक, शिक्षिका ज्योती कदम, शिक्षक किरण कापसे, तर महिला व बालविकास विभागातील अंगणवाडी सेविका अंकिता जाधव, पर्यवेक्षिका वंदना शिंपी, अंगणवाडी सेविका शैला सोनवणे, अंगणवाडी मदतनीस स्वप्नीता देशमुख यांनी ग्रामीण भागात काम करत असताना येणाऱ्या अनुभवाचे कथन करत अडचणीवर मात करून केलेल्या उत्कृष्ट कामाविषयी माहिती दिली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाची माहिती घेत त्यांचे कौतुक केले. त्याचबरोबर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ग्रामीण भागातील मतदानाचा टक्का कसा वाढवता येईल यासाठी विविध उपक्रम राबवण्याच्या सूचना केल्या व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन बच्चाव, उपशिक्षणाधिकारी भास्कर कनोज, दिंडोरीचे महिला बालविकास अधिकारी विलास कवले हे उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा जवळके दिंडोरी येथील मुख्याध्यापक व शिक्षक हे उपस्थित होते. तर मित्रांनो, हा होता महिला व बालविकास विभाग व अंगणवाडी सेविका यांच्यासाठीचा एक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.